नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Dhanashree Driving School सांगलीमध्ये. जास्त काय फार वेळ घेत नाही तुमचा. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आपल्याला आज तीन गोष्टी शिकायच्या आहेत, ते म्हणजे ए, बी आणि सी, ॲक्सिलेटर, ब्रेक आणि क्लच. ठीक आहे, ॲक्सिलेटरचा यूज कुठं करायचा, तो कशा पद्धतीने करायचा, ब्रेकचा यूज कुठं करायचा, तो कशा पद्धतीने, आणि क्लच. ठीक आहे, तिन्हीचा यूज कशा पद्धतीने कुठे करायचा आणि कुठे करायचा नाही हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या आपण चार गोष्टी शिकणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट आहे तो म्हणजे A B C, accelerator, brake आणि क्लच. ठीक आहे, पहिला प्रश्न तुम्हाला विचारतो मी, आपण ज्यावेळी गाडी पळवतो आपल्या गाडीला स्पीड लिमिट असतं. ठीक आहे, प्रत्येक गाडीला स्पीड लिमिट वेगवेगळं असतं, कुठं वन एटी असतं, कुठं टू ट्वेंटी असतं. आपल्या गाडीला जर हाय स्पीडनं गाडी पळवायची असेल, हाय स्पीड म्हणजे वन एटी असेल, टू ट्वेंटी असेल, हाय स्पीडनं जर गाडी पळवायची असेल तर कुठल्या फीचरच्या जीवावर तुम्ही गाडी पळवू शकता? प्रश्न परत एकदा विचारतो, जर तुम्हाला गाडी वन एटीने पळवायची असेल, ॲक्सिलेटरच्या जीवावर पळवू शकता, ब्रेकच्या जीवावर पळवू शकता की क्लचच्या जीवावर पळवू शकता? पाच सेकंदाचा वेळ देतो, कमेंटमध्ये सांगा. ओके, आता प्रश्न विचारलेला मी, गाडी जर आपल्याला वन एटीच्या स्पीडनं, हाय स्पीडनं जर गाडी पळवायची असेल तर आपल्याला ॲक्सिलेटरच्या जीवावर पळवायची आहे, ब्रेकच्या जीवावर पळवायची आहे का क्लचच्या जीवावर पळवायची आहे? प्रत्येकाने कमेंटमध्ये उत्तर सांगितलं असेल. ठीक आहे, ज्यांनी ज्यांनी आपलं उत्तर कमेंटमध्ये ॲक्सिलेटर सांगितलंय त्यांच्यासाठी थोडीशी निराशाजनक गोष्ट आहे की तुम्ही ॲक्सिलेटरच्या जीवावर गाडी पळवू शकत नाही. ज्यांनी ज्यांनी सांगितलंय आपण गाडी क्लचच्या जीवावर पळवायची आहे त्यांच्यासाठी सुद्धा निराशाजनक गोष्ट आहे, क्लचच्या जीवावर सुद्धा आपल्याला गाडी पळवायची नाहीये. पण ज्यांनी ज्यांनी उत्तर ब्रेक सांगितलंय त्यांच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, गाडी तुम्हाला पळवायची ती ब्रेकच्या जीवावर. ज्याला ज्याला गाडी कंट्रोल करायची जमली तो गाडी कितीच्याही स्पीडनं पळवू शकतो. ओके, आता आपण काय काय शिकणार आहे ह्या व्हिडिओमध्ये ते एकदा तुम्हाला सांगतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला शिकायचं आहे मित्रांनो ॲक्सिलेटर, ब्रेक आणि क्लचचा यूज कुठं कुठं करायचा, कशा पद्धतीने करायचा. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट येतो टर्न कशा पद्धतीने घ्यायचा. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरा पॉईंट येतो गाडी यावेळी चौकातून आपण क्रॉस करतो. ठीक आहे, हा असा चौक आहे, तुम्हाला चौकातून यायचं आहे, सरळ निघून जायचं आहे किंवा चौकातून यायचं आहे, लेफ्ट राईट टर्न घ्यायचा किंवा चौक क्रॉस करायचा आहे, तर तो कशा पद्धतीने करायचा, हा असेल आपला दुसरा पॉईंट. तिसरा पॉईंट येतो यू टर्न कशा पद्धतीने घ्यायचा आहे. ठीक आहे, हा येईल आपला तिसरा पॉईंट. आणि चौथा पॉईंट येतो तुमची गाडी आहे, चढावरती आपल्याला जायचं आहे, ठीक आहे. चढावरती आपल्याला समजा टर्न घ्यायचा आहे, हा टर्न असेल आपला जो चढावरती असेल, किंवा हा टर्न आहे लेफ्ट टर्न, किंवा सरळ निघून जायचं आहे, चौकातून जायचं आहे. अगर टर्नच घ्यायचा आहे, सॉरी चढावरून गाडी चालवायची आहे पण यू टर्न घ्यायचा आहे, किंवा तिसरा पॉईंट येतो टर्न, चौक, सगळे मुद्दे येतात. हे चारही मुद्दे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये शिकायचे आहेत, ठीक आहे. आता यातला पहिला मुद्दा घेऊया आपण, तो म्हणजे टर्न. टर्न कशा पद्धतीने घ्यायचा आहे आणि ॲक्सिलेटर, ब्रेक आणि क्लचचा यूज कशा पद्धतीने करायचा आहे. A B C, accelerator, brake आणि क्लच. समजा तुम्ही टर्न घ्यायला लागलाय आणि टर्न घेताना तुम्हाला पॉईंट आहे की चढावरती टर्न आहे, ठीक आहे. आता मी तुम्हाला सांगतो, हा तुमचा टर्न आहे, ठीक आहे, आणि हा टर्न आहे तो चढावरचा आहे, चढ आहे आणि चढावरती तुम्हाला टर्न घ्यायचा आहे. ॲक्सिलेटर, ब्रेक आणि क्लच तिन्हीचा यूज कशा पद्धतीने करायचा आहे हे सांगतो. जर तुम्ही टर्न घेत असाल तर टर्नला तुम्हाला कुठेही क्लच ऑपरेट करायचा नाहीये, ठीक आहे. तुमचं काम राहील फक्त ॲक्सिलेटरचं. ह्याच्यामध्ये दोन पद्धतीने टर्न घेऊ शकता तुम्ही. पहिला टर्न घेऊ शकता, ॲक्सिलेटर बारीक मध्ये देत राहायचं कॉन्स्टंट आणि टर्न घ्यायचा, हा येतो पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा येतो ब्रेकचा. ॲक्सिलेटर द्यायचा, कंटिन्यू द्यायचा द्यायचा, टर्न यायच्या पॉईंटपर्यंत जरा जास्त ॲक्सिलेटर द्यायचा, तुमचा राईटवाला पाय ब्रेकवर ठेवायचा आणि टर्न घ्यायचा. आणि टर्न कंप्लीट झाल्यानंतर, स्टेअरिंग सरळ झाल्यानंतर मग कंटिन्यू ॲक्सिलेटर द्यायचं आणि पुढे निघून जायचं. लक्षात आलं? परत एकदा रिपीट करतो. जर समजा ब्रेकचा यूज तुम्हाला करायचा आहे, ॲक्सिलेटर कॉन्स्टंट देत राहायचं, टर्नच्या आधी थोडा ॲक्सिलेटर जास्त प्रमाणात द्यायचा, टर्न घ्यायचा, स्टेअरिंग सरळ करायचं, गाडी सरळ झाल्यानंतर परत ॲक्सिलेटर कंटिन्यू द्यायचं आणि पुढे निघून द्यायचं, ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये हा जो एवढा पॉईंट आहे ना टर्न घेण्याचा, ह्या पॉईंटमध्ये तुमचा राईटवाला पाय ब्रेकवरती पाहिजे. राईटवाला पाय जर ब्रेकवरती घ्यायचा असेल आणि तुमचा टर्न असेल तो जर चढाचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, राईटवाला पाय ब्रेकवरती ठेवायचा आहे, पण ह्या पॉईंटपर्यंत कंटिन्यू ॲक्सिलेटर देत यायचं आहे, ठीक आहे. आता चढावरती जर गाडी थांबली तर काय करायचं हे मी तुम्हाला शेवटी सांगतो, ठीक आहे. इथपर्यंत क्लिअर आहे. आता पुढचा मुद्दा, आपला दुसरा मुद्दा आहे चौक क्रॉस करायचा आहे तुम्हाला, ठीक आहे. चौक क्रॉस करताना A B C, accelerator, brake, clutch तिन्हीचा use काय असेल जर तुम्हाला चौक क्रॉस करायचा असेल तर. ॲक्सिलेटरचा मुद्दा सांगतो सगळ्यात पहिला. जर चौक क्रॉस करत असाल तुम्ही तर कुठेही तुम्हाला ॲक्सिलेटर द्यायचा नाहीये. मी मगाशी जो मुद्दा सांगितला तो चढाचा सांगितला, हा मुद्दा जो सांगतोय दोन नंबरचा तो प्लेन रोडचा आहे, ठीक आहे. हा प्लेन रोड आहे आणि इथून तुम्हाला पास होऊन जायचं आहे, ह्या चौकातून सरळ निघून जायचं आहे, लेफ्ट टर्न घ्यायचा आहे, राईट टर्न घ्यायचा आहे. जिथं तुम्हाला कुठेही चढ नाही आहे, प्लेन रोड आहे, तर तिथं तुम्हाला ॲक्सिलेटर यूज करायचा नाहीये. क्लिअर आहे? ओके. तर गाडी जाईल कशाच्या जीवावर, फक्त फर्स्ट किंवा सेकंड गिअरवर असाल तुम्ही, फर्स्ट गिअरला सेकंड गिअरला दोन्हीला ॲक्सिलेटर द्यावा लागत नाही, त्यामुळे तुमची गाडी जाईल ब्रेक आणि क्लचच्या जीवावर. आता मला सांगा, जर तुम्ही चौक क्रॉस करत आहात तर तुमचा राईटवाला पाय ॲक्सिलेटर नसणारच आहे, द्यायचीच नाही आपण, त्यामुळे राईटवाला पाय तुमचा ब्रेकवरती कंपल्सरी पाहिजे. जर तुम्हाला तिथं गाडी थांबवायला लागली, हा चौक आहे तुमचा आणि इथं गाडी तुम्हाला थांबवायला लागली, समोरून समजा वाहन अचानक आडवं आलं, तुम्हाला ह्याच पॉईंटला गाडी थांबवायला लागली, एक गिअर कमी करायचा, सेकंड गिअरवर असाल तुम्ही फर्स्ट गिअर घ्यायचा, सेम राईटवाला पाय तुमचा ब्रेकवरती राहील आणि हळूहळू रस्ता क्रॉस करून निघून जायचा. हा तुमचा राईट टर्न असेल, लेफ्ट टर्न असेल, काही प्रॉब्लेम नाही, तुमचा राईटवाला पाय कंपल्सरी ब्रेकवरती पाहिजे टर्न घेताना. AcceleratorBrakeClutch शिकतोय आपण आज, तुमचा राईटवाला पाय ब्रेकवरती पाहिजे टर्न घेताना. क्लिअर आहे इथपर्यंत? पुढे जायचं आपण. ओके, तिसरा पॉईंट येतो आपला यू टर्न. यू टर्न जर तुम्हाला घ्यायचं असेल, हा राईट असेल लेफ्ट असेल, ठीक आहे. यू टर्न जर तुम्हाला घ्यायचा असेल, A B C, accelerator brake clutch ह्याची पोझिशन काय पाहिजे? सेम मगासारखं. चढावरचं मी तुम्हाला पहिल्या पॉईंटला सांगितलं आहे. दुसरा पॉईंट येतो चौकातून गाडी प्लेन रोडला क्रॉस कशी करायची, आणि तिसरा पॉईंट आहे यू टर्न कसा घ्यायचा त्याचा. ठीक आहे, आता यू टर्न घेताना AcceleratorBrakeClutch तिन्हीचा यूज तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे. यू टर्न घेताना सुद्धा जर प्लेन रस्ता असेल तर तुमचा राईटवाला पाय ॲक्सिलेटरवरती नकोच आहे, राईटवाला पाय राहील कुठं? ब्रेकवरती. यू टर्न घ्यायचा आहे, पाय ब्रेकवरती ठेवून तुमचा फर्स्ट गिअर असेल, सेकंड गिअर असेल, ठीक आहे, ह्या पद्धतीनं पाय ब्रेकवरती ठेवून तुम्हाला यू टर्न क्रॉस करायचा आहे. जर समजा वाटेत कोण आडवा आलं, यू टर्न घ्यायला लागलाय, अचानक गाडी समोर येऊन थांबली, आता तुम्हाला यू टर्न कंटिन्यू करायचा आहे. ठीक आहे, तर काय करायचं आहे, एक गिअर तुमचा कमी करायचा आहे. सेकंड गिअरवर असाल तुम्ही, फर्स्ट गिअर घ्यायचा आहे, क्लच सोडून द्यायचा आहे, आहे असं विदाउट ॲक्सिलेटर पाय ब्रेकवर ठेवून यू टर्न क्रॉस करून पुढे निघून जाऊन सेकंड गिअर नेऊन पुढे निघून जायचं आहे. परत एकदा रिपीट करतो, यू टर्न घेताना कुठेही ॲक्सिलेटर द्यायचं नाही आपल्याला प्लेन रोडला. दुसरी गोष्ट, प्लेन रोडला जर कोण आडवा आला तर तुम्हाला गाडीचा ब्रेक दाबून थांबवायची आहे गाडी, क्लच दाबायचा, ब्रेक दाबायचा, गाडी पूर्ण थांबवायची, एक गिअर कमी करायचा, एक गिअर कमी केल्यानंतर राईटवाला पाय ब्रेकवरच ठेवून हळूहळू क्लच सोडून पुढे निघून जायचं आहे. पुढे निघून गेल्यानंतर मग इथं कुठेतरी सेकंड गिअर घ्याल तुम्ही पुढच्या रस्त्याला. गाडीचं स्टेअरिंग सरळ होत नाही तोपर्यंत ॲक्सिलेटर द्यायचा नाही. क्लिअर आहे? हा झाला तिसरा पॉईंट. आता चौथा पॉईंट, आपला चौथा पॉईंट आहे, हाच यू टर्न जर चढावरती घ्यायचा असेल किंवा तो क्रॉस करायचा आहे तुम्हाला चढावरती घ्यायचा असेल, किंवा तिसरा पॉईंट आहे आपला टर्न घ्यायचा असेल आणि चढ असेल. एकदा रिपीट करतोय परत एकदा, चढावरती तुम्हाला यू टर्न घ्यायचा आहे, चढावरती चौक क्रॉस करायचा आहे किंवा चढावरती टर्न घ्यायचा आहे तुम्हाला, तर काय करायचं, AcceleratorBrakeClutch तिन्हीची पोझिशन काय असेल, बारीकमध्ये ऍक्सिलेटर देत राहायचं आहे, देत राहायचं आहे, देत राहायचं आहे. ह्या पॉईंटला आला ऍक्सिलेटर सोडून द्यायचा, पाय ब्रेकवरती ठेवायचा, परत ऍक्सिलेटर द्यायचं, परत पाय ब्रेकवरती घ्यायचा, परत ऍक्सिलेटर द्यायचा, परत पाय ब्रेकवरती घ्यायचा, परत ऍक्सिलेटर द्यायचं, परत पाय ब्रेकवरती घ्यायचा आणि यू टर्न क्रॉस करायचा. सेम चौकातून सरळ निघून जायचं आहे तुम्हाला. कोण आडवं येईल अचानक काय माहिती नाही आपल्याला, पण चढ आहे चौकावरती, तर काय करायचं आहे, ऍक्सिलेटर द्यायचा, पाय काढायचा, ऍक्सिलेटर द्यायचा, पाय काढायचा, ऍक्सिलेटर द्यायचा, पाय काढायचा, ऍक्सिलेटर द्यायचा, पाय काढायचा. कुठं? चढावरती पाय काढायचा. इन शॉर्ट तो तुमचा राईटवाला पाय ब्रेकवरती पाहिजे कंपल्सरी. ओके, तिसरा टर्न घ्यायचा आहे तुम्हाला आणि चढ आहे, ऍक्सिलेटर द्यायचा, पाय काढायचा, ऍक्सिलेटर द्यायचा, पाय काढायचा, ऍक्सिलेटर द्यायचा, पाय काढायचा, ऍक्सिलेटर द्यायचा, पाय काढायचा, ऍक्सिलेटर द्यायचा, पाय काढायचा. नवीन शिकणाऱ्यांना कंटिन्यू ऍक्सिलेटर देत ना यू टर्न घ्यायचा आहे, ना चौक क्रॉस करायचा आहे, ना लेफ्ट किंवा राईट टर्न घ्यायचा आहे, कंटिन्यू ऍक्सिलेटर देत. लक्षात आलं? ऍक्सिलेटरचा वापर फक्त आपल्याला गाडीला गती देण्यासाठी करायचा आहे. गती एकदा मिळाली, पाय काढायचा, गती घ्यायची, पाय काढायचा, गती घ्यायची, पाय काढायचा. हे जर करत राहिलात तुम्ही तर नवीन शिकणाऱ्यांनी सुद्धा ऍक्सिलेटर, Brake, Clutch तिन्हीचा यूज व्यवस्थितपणे करत यू टर्न घेऊ शकता, चौक क्रॉस करू शकता, लेफ्ट किंवा राईट टर्न घेऊ शकता. इथपर्यंत लक्षात आलंय तुमच्या? AcceleratorBrakeClutch तिन्हीचा यूज करताना आता आपल्याला कंट्रोल कशी करायची गाडी आणि दुसरी गोष्ट ब्रेक कसा मारायचा आहे. तुम्ही म्हणाल की कंट्रोल करणं म्हणजे आणि ब्रेक मारणं म्हणजे दोन्ही सेमच आहे ना, तर दोन्ही सुद्धा सेम नसतं. गाडी कंट्रोल करणं वेगळं आणि गाडीचा ब्रेक मारणं वेगळं. आता ते कशा पद्धतीने वेगळं आहे मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिलं म्हणजे गाडी कंट्रोल कशी करायची आणि दुसरा मुद्दा आहे तो स्पेलिंग थोडंफार मिस्टेक असेल, टेन्शन घेऊ नका. कंट्रोल करणं म्हणजे काय आणि ब्रेक मारणं म्हणजे काय, या दोन्हीचं मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो. समजा ही तुमची गाडी आहे, गाडी चालवा लागलाय तुम्ही, बरोबर आहे, या दिशेने पुढे पुढे चाललाय तुम्ही आणि इकडून एक गाडी यायला लागल्या टू व्हीलर, ती तुम्हाला क्रॉस करायला लागल्या. ठीक आहे, आता हा टू व्हीलरवाला क्रॉस करायला साधारण ह्या रेंजपर्यंत आहे आणि तुमची गाडी इथं आहे. ठीक आहे, ह्या पॉईंटला तुम्ही ब्रेक मारणार का कंट्रोल करणार? पहिला कंट्रोल म्हणजे काय आणि ब्रेक म्हणजे काय दोन्ही पण समजावून सांगतो. कंट्रोल करणं म्हणजे गाडीचा स्पीड फक्त कमी करणं. ठीक आहे, ब्रेक मारणं म्हणजे गाडी पूर्ण थांबवणं. कंट्रोल करणं म्हणजे गाडीचा स्पीड कमी करणं, ब्रेक मारणं म्हणजे गाडी पूर्ण थांबवणं. आता गाडी तुम्हाला कंट्रोल करायची आहे. कंट्रोल करायची म्हणजे काय करायचं, पोझिशन काय असते ते सांगतो मी तुम्हाला. फक्त ब्रेकचा यूज करायचा, ऍक्सिलेटर कुठेही यूज करायचा नाही, क्लच यूज करायचा नाही. परत एकदा सांगतो, फक्त ब्रेकचा यूज करायचा, कंट्रोल करायचा म्हणजे ऍक्सिलेटरचा यूज कुठेही करायचा नाही, क्लचचा यूज कुठेही करायचा नाही. थोडासा ब्रेक मारायचा, सोडून द्यायचा, थोडासा ब्रेक मारायचा, सोडून द्यायचा, त्याला म्हणायचं कंट्रोल करणं. ब्रेक मारणं म्हणजे काय, पूर्ण गाडी थांबवायची. ब्रेक मारताना काय करायचं, जर फर्स्ट गिअर असेल, सेकंड गिअर असेल, ठीक आहे, फर्स्ट सेकंडला तुम्हाला पूर्ण क्लच दाबून ब्रेक मारावा लागतो, गाडी पूर्ण थांबवायची असेल तर. तर काय करायचं, ब्रेक मारायचा. ब्रेक मारायचा म्हणजे क्लच दाबून ब्रेक दाबायचा, ब्रेक. आणि कंट्रोल म्हणजे फक्त ब्रेक. इथंपर्यंत क्लिअर आहे. आता ही आपली गाडी आहे, आपण चाललोय, समोरून एक टू व्हीलरवाला यायला लागलाय. तिथं तुम्हाला फक्त गाडी कंट्रोल करायची, थोडासा ब्रेक ऑपरेट करायचा, गाडीचा स्पीड थोडा कमी करायचा आहे. एकतर तो रस्ता क्रॉस करून निघून जाईल, तो थांबेल किंवा रस्ता क्रॉस करून निघून जाईल. दोनच शक्यता आहेत, एकतर तो थांबेल किंवा तो रस्ता क्रॉस करून निघून जाईल. जर तुम्ही गाडी कंट्रोल करताना तो रस्ता क्रॉस करून निघून गेला तर तुम्ही सुद्धा कंट्रोल सोडायचा आणि आहे असं पुढे निघून जायचं. क्लिअर? जर समजा तो आला आणि तो थांबला इथे, तर काय करायचंय, रस्ता क्रॉस करून निघून जायचं. दोन्ही पॉईंटला सेम. तिसरं, जर समजा तो समोरच आला आणि ह्याच पॉईंटला पूर्ण थांबला तर इथं तुम्हाला यूज करायचं आहे ब्रेक. परत एकदा रिपीट करतो, नाही लक्षात आलं तर. तुमची गाडी सरळ चाललेली आहे, टू व्हीलरवाला आडवा येत आहे, टू व्हीलरवाला बरोबर चौकात येऊन थांबला ह्याच पॉईंटला. काय कारण असेल, त्याला चहा प्यायचा असेल, अचानक काय तर आठवण आली असेल घरची, तो इथेच जर थांबला तर तुम्हाला काय करायचं आहे, गाडी ह्या पॉईंटला आणून उभी करायची आहे. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला क्लच दाबायचा आहे, हळूच ब्रेक दाबायचा आहे आणि गाडी त्याच्या अलीकडे उभी करायची आहे. तो निघून गेल्यानंतर एक गिअर कमी करायचा आणि पुढे निघून जायचं आहे. लक्षात आलं तुमच्या? कंट्रोल म्हणजे काय, गाडीचा स्पीड फक्त कमी करणे. ब्रेक म्हणजे काय, पूर्ण गाडी थांबवणे. आता ह्याच्यानंतरचा मुद्दा येतो, गाडी पिकअप कशा पद्धतीने करायची. मागं सुद्धा एका व्हिडिओमध्ये आपण एक्सप्लेन केलेलं आहे, परत एकदा रिपीट करतो. ए, बी आणि C, accelerator, brake, clutch. Pickup कशा पद्धतीने करायची? पिकअप करण्याच्या दोन पद्धती आहेत. पहिली पद्धत आहे ॲक्सिलेटर प्लस क्लच. ॲक्सिलेटरचा यूज करायचा आहे, रिलीज करताना क्लच, आणि त्या पद्धतीने तुम्ही गाडी पिकअप करू शकता. दुसरा मुद्दा येतो, फक्त क्लचवरती गाडी तुम्ही पिकअप करू शकता. आता दोन्हीचा मुद्दा पण तुम्हाला एक्सप्लेन करतो. जर समजा तुमची गाडी चाललेली आहे आणि इथून एक टू व्हीलरवाला आडवा येतो तुमच्या, ठीक आहे, बरोबर तो चौकात येऊन थांबलाय, तुमची फोर व्हीलर आहे, साधारण तुम्ही गाडी इथं थांबवलेली आहे, ठीक आहे. आता इथून तुम्हाला पिकअप करायची आहे. जर समजा रोड तुमच्यासाठी कंजेस्टेड असेल, कंजेस्टेड रोडवरती जर तुम्हाला गाडी पिकअप करायची असेल तर तुम्हाला क्लचचा यूज करायचा आहे फक्त, ॲक्सिलेटर कुठेही द्यायचा नाहीये. आणि जर समजा कन्व्हिनियंट रोड असेल, ठीक आहे, कन्व्हिनियंट रोडवरती तुम्हाला क्लच रिलीज करत ॲक्सिलेटर देत पुढे निघून जायचं आहे. परत एकदा रिपीट करतो, कंजेस्टेड रोड असेल, अगदी गर्दी असेल, वाहतूक असेल, येण्या जाण्याची गर्दी असेल, हा टू व्हीलरवाला इथे येऊन थांबलेला आहे, इथून ट्रक येत आहे, मागून एक दोन गाड्या येतात, इकडून एक दोन गाड्या येतात, ह्या कंडिशनमध्ये जर तुम्हाला रस्ता क्रॉस करायचा असेल तर तुम्हाला सेकंड नंबरचा ऑप्शन वापरायचा आहे, फक्त क्लच, फक्त क्लचवरती गाडी पिकअप करायची आहे. आणि जर कन्व्हिनियंट रोड असेल तर तुम्हाला ॲक्सिलेटर प्लस क्लच, गाडी पिकअप करताना ॲक्सिलेटर देत पुढे निघून जायचं आहे. लक्षात आलंय पिकअप कशा पद्धतीने करायचं आहे? आता त्याच्यानंतरचा मुद्दा येतो ॲक्सिलेटर, क्लच आणि ब्रेक तिन्हीचा यूज नेमका कसा करायचा आहे, म्हणजे काय सांगतो तुम्हाला.
AcceleratorBrakeClutch तिन्हीचा यूज सांगतो. ॲक्सिलेटर राईटवाला पाय आपला कंपल्सरी ॲक्सिलेटरवर राहील, क्लच लेफ्टवाला पाय आपला कंपल्सरी क्लचवरती राहील आणि ब्रेक ज्या ज्यावेळी ॲक्सिलेटरचं काम नसेल तुमचं त्या त्यावेळी तुमचा राईटवाला पाय हा ब्रेकवरती आला पाहिजे. ठीक आहे. आता ॲक्सिलेटर यूज करायचा आपल्याला एकदम स्मूथमध्ये. स्मूथमध्ये म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगतो, ॲक्सिलेटर यूज करताना आपल्या माहेरची माणसं आठवायची. ठीक आहे ना, एकदम स्मूथमध्ये, तिथं अजिबात गडबड करायची नाहीये. क्लच यूज करताना मात्र सासूबाईंचा चेहरा आठवायचा. मागे सांगितलं मी, परत एकदा रिपीट करतो. क्लच जर यूज करायचा असेल तुम्हाला इमर्जन्सी क्लच यूज करावा लागतो, पटकन यूज करावा लागतो, अर्ध्या सेकंदाच्या आत क्लच पूर्ण तुमचा प्रेस झाला पाहिजे. ठीक आहे. ॲक्सिलेटर यूज करायचा तुम्हाला एकदम स्मूथमध्ये आणि क्लच यूज करायचा थोडक्यात हार्डमध्ये. अजून सोपं करून सांगायचं झालं, ॲक्सिलेटर यूज करायचं तुम्हाला मुंगीच्या पावलानं, क्लच यूज करायचं तुम्हाला हत्तीच्या पावलानं आणि कम्प्लिटली उलटं करायचं आहे रिलीज करताना. रिलीज करताना क्लच रिलीज करताना तुम्हाला क्लच रिलीज करायचं आहे मुंगीच्या पावलानं, ॲक्सिलेटर रिलीज करायचं आहे हत्तीच्या पावलानं. ॲक्सिलेटर पटकन सोडावा लागतो, क्लच हा स्मूथमध्ये रिलीज करावा लागतो. इथपर्यंत क्लिअर आहे. आता उरला ब्रेक. मगाशी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला गाडी कंट्रोल करायची असेल दोन्ही वेळेला तुम्हाला ब्रेक हा स्मूथमध्ये यूज करायचा आहे. पहिली गोष्ट क्लच सॉरी गाडी जर तुम्हाला कंट्रोल करायची असेल स्मूथमध्ये एकदम सावकाश ब्रेक ऑपरेट करायचा, सोडायचा, हा ब्रेकवरती गाडी तुम्ही कंट्रोल करू शकता. आणि जर पूर्ण गाडी थांबवायची असेल तुम्हाला तर तुम्हाला गाडी पूर्ण ब्रेक दाबावा लागेल. इथं हा ब्रेक, इथं पूर्ण ब्रेक. क्लिअर आहे? कशा पद्धतीने तुम्ही गाडी कंट्रोल करू शकता. ॲक्सिलेटर, ब्रेक आणि क्लच तिन्हीचा यूज काय असतो हे तुमच्या लक्षात आलंय. ठीक आहे. तर ठीक आहे मित्रांनो, ॲक्सिलेटर, ब्रेक आणि क्लच तिन्हीचा यूज कशा पद्धतीने करायचा आहे तुमच्या नक्कीच लक्षात आला असेल ह्या व्हिडिओमधून. ठीक आहे. तर हा मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका, आपल्या मित्रांना सांगायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.